हिंदीची सक्ती केली जाते असा खोटा प्रचार करून जर का कोणी आंदोलन करत असेल तर ते राजकारण आहे. मला असं वाटतं मनसे असेल, उबाठा असेल, यांना या विषयावर राजकारण करायचं आहे, पण नसलेल्या मुद्द्याचं राजकारण कधी होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे मुळामध्ये आमच्या सरकारने मराठीची सक्ती केली. यातल्या कुठल्याही राज्याला फुटून निघण्याचा अधिकार नाहीये, हे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या संदर्भातल्या भाषणामध्ये स्पष्ट केलेलं होतं.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार अतुल भातखळकर. मीरा भाईंदरमध्ये मनसेचं आंदोलन सुरू आहे. पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर हे आंदोलन करण्यात येते आणि तिथे सध्या तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. काय?
नाही, मला असं वाटतंय की राज्यामधलं वातावरण बिघडवण्याचा एक प्रयत्न चालू आहे. हिंदी सक्तीचा नसलेला जी आर सुद्धा तो हिंदी सक्तीचा आहे, हिंदी सक्तीचा आहे अशा प्रकारचा प्रचार प्रसार केला गेला. त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळ अधिवेशनाच्या चालू होण्याच्या पूर्वसंध्येला तो जी आर रद्द केला. कारण जर का समाजातल्या काही लोकांच्या मनामध्ये काही चुकीचं का होईना काही गेलं असेल तर या विषयावरनं आम्हाला राजकारण करायचं नाही. असं असताना आता हिंदीची सक्ती केली जाते असा खोटा प्रचार करून जर का कोणी आंदोलन करत असेल तर ते राजकारण आहे. आणि मी एवढं एकच गोष्ट सांगू शकतो की भाषेच्या आधारावर कोणी जर का गोरगरीब सर्वसामान्य माणसाला मारहाण करत असेल, हिंसा करत असेल तर राज्य सरकार ते खपवून घेणार नाही, एवढं मात्र मी शंभर टक्के सांगतो.
सर, सरकारने जी आर रद्द केला, त्यानंतर विजयी मेळावाही आयोजित करण्यात आला होता ठाकरे बंधूंच्या वतीनं, तरी सुद्धा पुन्हा पुन्हा हाच मुद्दा उपस्थित करून मनसे का आक्रमक, मनसे किंवा उबाठा गट एवढी आक्रमक?
नाही, मला असं वाटतं मनसे असेल, उबाठा असेल, यांना या विषयावर राजकारण करायचंय, पण नसलेल्या मुद्द्याचं राजकारण कधी होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे मुळामध्ये आमच्या सरकारने मराठीची सक्ती केली आणि त्यामुळे जो मुद्दा नाहीये त्या मुद्द्यावरनं समाजातलं वातावरण तापवण्याचा, बिघडवण्याचा हा प्रयत्न आहे. पोलीस त्या संदर्भातली योग्य ती कारवाई करतील.
अ, पोलिसांनी हा या मोर्चाला परवानगी नाकारली तरी सुद्धा अ, जे हा मोर्चा आयोजित करण्यात आला आणि आता पोलिसांकडून धरपकड करण्यात येते मनसैनिकांची, तर त्यांचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी दिली मग आम्हाला का नाही?
हे बघा, आता यातले निर्णय हे जे असतात ते त्या त्या ठिकाणचे पोलीस लोक घेत असतात आणि त्याच्यामुळे पोलिसांचा जो निर्णय असतो तो त्या ठिकाणचा अंतिम निर्णय असतो. आणि जर का कोणी कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला तर पोलीस त्या संदर्भातली भूमिका त्यांची कायद्याप्रमाणे निभावतात.
आगामी महापालिका निवडणुकांच्या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, यावर काय?
नाही, कोणी एकत्र यावं नाही यावं हे त्या त्या पक्षाचे त्यांच्या त्यांच्या नेत्यांचे व्यक्तिगत प्रश्न आहेत. आणि मी एवढंच सांगेन की मराठी माणसाचं, Maharashtra चं मराठी भाषेचं हित हे माननीय Devendra Fadnavis आंच्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या हातात सुरक्षित आहे आणि त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुती प्रचंड बहुमताने निवडून येईल.
सर, तुम्ही एक आता मुद्दा उपस्थित केला की ट्विटरला स्वायत्त Maharashtra नावाचं एक अकाउंट आहे, तर हे नेमकं प्रकरण काय आहे, काय?
नाही, मी काल विधानसभेत या संदर्भात बोललेलो आहे. स्वायत्त Maharashtra या नावावरनं एक एक्स अकाउंट चालतं, ज्या अकाउंटवरनं Maharashtra एक वेगळं राष्ट्र असलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली जाते. दोन भाषिकांमधले, समाजातल्या दोन लोकांमध्ये प्रचंड तेढ निर्माण केली जाते, खोटं नाटं लिहिलं जात आहे, खोट्या आवया उठवल्या जात आहेत आणि त्यामुळे ज्याचं नावच स्वायत्त Maharashtra आहे आणि भारत हे संघराज्य आहे. भारत संघराज्य आहे, पण भारतातलं अमेरिकेसारखं संघराज्य नाही आहे की सर्व राज्यांनी मिळून एकत्र येऊन अमेरिका बनवली, तसं भारत देश बनलेला नाही आहे. भारत हा एक देश आहे आणि भारताची अनेक राज्य त्या ठिकाणी आहेत, यातल्या कुठल्याही राज्याला फुटून निघण्याचा अधिकार नाही आहे. हे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या संदर्भातल्या भाषणामध्ये स्पष्ट केलेलं होतं. घटनाकारांची पण कल्पना हीच आहे आणि त्यामुळे केंद्र सरकार आहे आणि राज्य आहेत आणि त्याच्यामुळे असा खोटा देशद्रोही प्रचार स्वायत्त Maharashtra नावाचं हे एक्स अकाउंट करत आहे, याच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी मी काल सभागृहात केलेली आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.